नमस्कार. तर मूव्ही स्टार्ट होते 1967मध्ये, जिकडे एक आई तिच्या मुलींसोबत भविष्य बघायचं काम करत असते. तर त्यामध्ये मोठ्या बहिणीचं नाव लीना, छोट्या बहिणीचं डॉरिस आणि त्यांच्या आईचं नाव असतं ॲलिस. इकडे आपल्याला कळतं की ॲलिसचा नवरा काही वर्षाआधी एका ॲक्सिडेंटमध्ये मरण पावला, त्यामुळे तो या जगात नाही. हे तिघे आपला घरचा खर्च भविष्य बघायच्या कामाने करायचे. खरं तर या तिघी लोकांना फसवायचे आणि त्यांना खोटं खोटं सांगून पैसे घ्यायचे. या लोकांना घरची परिस्थिती खूप बेकार होती, त्यांना जास्त पैसे भेटायचे नाही, पण त्या या थोड्याशा पैशामध्ये पण खुश होते. तर नंतर आपण बघतो एका दिवशी रात्रीची लीना तिच्या घरामधून पळून शेजाऱ्यांच्या घरामध्ये नाईट आऊट करायला जाते. तिकडे तिचे फ्रेंड्स आणि तिचा बॉयफ्रेंडसुद्धा असतो. तेव्हा तिकडे तिला भेटतं Ouija बोर्ड. पण तेवढ्यात लीनाची आई तिकडे येते आणि तिला पकडून घेऊन जाते आणि रस्त्यात ती तिच्या आईला Ouija बोर्डबद्दल सांगते. ती सांगते, Ouija बोर्डने आपण लोकांना अजून वेगळ्या प्रकाराने फसवू शकतो आणि त्यांच्याकडून पैसे घेऊ शकतो आणि त्यामुळे आपलं घर खर्च पण निघेल. दुसऱ्या दिवशी आपण बघतो जेव्हा ॲलिसच्या मुली शाळेत जातात तेव्हा ॲलिस बाहेर दुकानामध्ये जाऊन Ouija बोर्ड विकत घेऊन येते आणि ती घरी येऊन एकटीच तो गेम खेळायला सुरू करते. आणि आपण बघतो की या गेमचे 3 नियम असतात. पहिला नियम असा असतो की हा गेम एकटा खेळू नका. दुसरा नियम असतो की स्मशानभूमीमध्ये खेळू नका आणि तिसरा नियम असा असतो की हा गेम संपल्यावर नेहमी गुड बाय बोला. पण ॲलिस हे तिन्ही नियम तोडून टाकते. स्मशानभूमीबद्दल आपण नंतर बोलू. आणि आता ॲलिस एकटीच हा गेम सुरू करते. थोड्या वेळाने आपण बघतो की ॲलिस त्या गेमने मार्कस नावाच्या एका खतरनाक आत्म्यासोबत संपर्क करते. मार्कस नावाची आत्मा आधीपासूनच त्या घरामध्ये असते आणि आपण थोड्या वेळाने बघतो मार्कसची आत्मा ॲलिसच्या छोट्या मुली डॉरिसच्या आतमध्ये येते. मार्कसला काही पण प्रश्न विचारले की डॉरिस त्याचं उत्तर बेशुद्ध अवस्थेत देते. नंतर रात्री आपण बघतो डॉरिस रात्रीची एकटी तो गेम खेळायला लागते. तिला त्या गेमने तिच्या वडिलांशी बोलायचं होतं आणि तीसुद्धा एकटं नाही खेळण्याचा नियम तोडून टाकते. पण डॉरिस चुकून मार्कससोबत परत कनेक्ट होते आणि आपण हळूहळू त्यांचे परिणाम बघतो. नंतर आपण बघतो शाळेमध्ये ॲलिसला शाळेचे फादर सांगतात की डॉरिसचा अभ्यास कर्स्यूमध्ये झाला आहे, पण आम्ही तिला अजून कर्स्यू शिकवलं नाही आहे. नंतर डॉरिस बोलते की माझ्या नवीन मित्राने माझा हात पकडून हा अभ्यास केला आहे. तिघे घरी येतात, बघतात की त्यांच्या घरी गेटवरती घर खाली करण्याचं नोटीस आलं होतं आणि त्यामुळे डॉरिस टेन्शनमध्ये येऊन परत मार्कससोबत गेमच्या मदतीने कनेक्ट होते. नंतर मार्कस तिला बेसमेंटमध्ये जायला सांगतो. बाहेर हॉलमध्ये ॲलिस टेन्शनमध्ये बसली होती. तेवढ्यात डॉरिस तिच्यासमोर पैशाने भरलेली बॅग घेऊन येते आणि डॉरिस बोलते की हे पैसे तिच्या वडिलांनी दिले आहेत.
नंतर त्या तिघी Ouija बोर्ड गेम परत खेळायला लागतात. नंतर आपण बघतो गेममधली काठी अचानक स्वतःने हलायला लागते. त्यामुळे ॲलिस बोलते की जर तू खरंच माझा नवरा रॉजर आहे तर मला सांग की जेव्हा मी प्रेग्नेंट होती तर ती गोष्ट मी तुला कुठे सांगितली? तर गेममधून उत्तर येतं शावर करताना. त्यामुळे ती शॉक होते, कारण उत्तर एकदम बरोबर होतं. नंतर ॲलिस आणि डॉरिसला विश्वास पडतो की रॉजर खरंच आहे, पण लीनाला अजून यावरती विश्वास बसत नाही. नंतर आपण बघतो ॲलिस या गेममुळे आपला बिझनेस चालू करते आणि यामुळे तिला खूप चांगलेसुद्धा पैसे भेटतात. डॉरिस गेममुळे खूप लोकांना खुश करते, पण लीनाला वाटतं की हे बरोबर नाही आहे. ॲलिससुद्धा डॉरिसला शाळेमध्ये न पाठवता उलटं ते तिला घरीच ठेवून हा बिझनेस सांभाळायला लावते. आपण हळूहळू डॉरिसच्या स्वभावामध्ये चेंजसुद्धा बघतो. एका रात्री अचानक डॉरिसच्या मानेमध्ये खूप जोरात दुखायला लागतं. लीना उठून तिला औषधसुद्धा देते, पण त्याचा काही फरक पडत नाही. एकदमच डॉरिसला Ouija बोर्ड गेम खेळायची इच्छा होते. डॉरिसची परिस्थिती खूप जास्त खराब होते. आपण बघतो की त्या गेमच्या काठीमधला आरशामध्ये की ती आत्मा डॉरिसला एकदम ताब्यामध्ये घेते. आपण त्यामध्ये एका काळ्या रंगाची आत्मा बघतो जी खूप खतरनाक आहे आणि अचानक मार्कस डॉरिसच्या तोंडामध्ये आपला पूर्ण हात टाकतो आणि तिला मारण्याचा प्रयत्न करतो. डॉरिस खूप तडपायला लागते आणि येड्यासारखी करायला लागते. नंतर आपण बघतो की एका रात्री ॲलिस आणि तो शाळेमधला फादर टॉम जेवायला बाहेर जातात. तर ॲलिस त्याला बोलते की कधी तू माझ्या घरी ये, मी तुला पण तुझ्या मेलेल्या बायकोसोबत गेमने बोलायची संधी देईल. तर फादर टॉम बोलतो की मी मेलेल्या लोकांसोबत बोलत नाही आणि यावरती माझा विश्वास बसत नाही. दुसरीकडे आपण बघतो की लीनाचा बॉयफ्रेंड तिच्या घरी येतो आणि तिकडे थोडा रोमॅन्टिक सीनसुद्धा सुरू होतो आणि थोड्या वेळाने तो तिकडून निघून जातो. तेव्हा डॉरिस लीनाच्या बॉयफ्रेंडसोबत बोलायला लागते आणि ती शब्दानेच ती त्याला एवढं घाबरवते की तो तिकडून घाबरून निघून जातो. नंतर लीनाला डॉरिसची लिहिलेली काही कागद भेटतात, त्यामध्ये पॉलिश भाषेमध्ये काहीतरी लिहिलं होतं. नंतर फादरकडे हे कागद घेऊन जाते तर फादर बोलतो की मला एक व्यक्ती माहीत आहे ज्याला ही भाषा माहीत आहे, मी नंतर त्याला हे दाखवेल. दुसरीकडे आपण बघतो की शाळेमध्ये डॉरिसला काही लहान मुलं सतवत असतात. तिला एक मुलगा दगड मारत असतो, पण तेवढ्यात आपण बघतो की मार्कसच्या ताकदमुळे तो दगड त्या मुलाच्या डोळ्यात जातो आणि तो खूप बेकार रीतीने जखमी पडतो. नंतर घरामध्ये लीना बघते की तिची बाहुलीचं तोंड कोणीतरी शिवून टाकलं आहे, जी बाहुली तिला तिच्या वडिलांनी दिली होती. लीना डॉरिसला ओरडते की तू हे केले ना? डॉरिस बोलते की मी हे नाही केलं, हे स्वतः वडिलांनी केलं. ही गोष्ट खरी असते, पण कोणी या गोष्टीवरती विश्वास ठेवत नाही. नंतर आपण बघतो की फादर टॉमला त्या कागदामुळे सगळं समजतं आणि तो ॲलिसच्या घरी जातो आणि मुद्दामून काही सांगत नाही, पण डॉरिसला त्यावरती शक होतो. पण फादर गोड गोड बोलून तो गेम त्यांच्यासोबत खेळायला लागतो. गेममध्ये फादर डॉरिसला विचारतो की माझ्या बायकोचं नाव काय आहे? तर ती बोलते की ग्लोरिया.
नंतर फादर विचारतो की मधलं नाव काय आहे, तर ती बोलते लिन. नंतर फादर त्यांच्या डोक्याच्या मधले सगळे विचार एकदम शांत करतात आणि विचारतात की चल आता हे सांग की माझं आणि माझ्या बायकोचं भांडण का झालं. तर फादरने डोकं एकदम शांत ठेवल्यामुळे डॉरिसला त्याचं उत्तर येत नाही, म्हणून ती अचानक विषय बदलते आणि आतमधून एका बाईचा आवाज काढते आणि फादर डॉरिसबद्दल सगळं कळतं. त्यामुळे तो लीना आणि ॲलिसला एका रूममध्ये घेऊन जातो आणि सांगतो की माझ्या बायकोचं नाव ग्लोरी आहे हे खरं, पण तिचं मधलं नाव लीन नाही. मी मुद्दामून माझ्या डोक्यामध्ये लीनचा विचार करत होतो, त्यामुळे डॉरिससुद्धा लीनच उत्तर दिलं. फादर बोलतो की डॉरिसमध्ये आत्मा खूप जास्त हुशार आहे आणि ती आत्मा रॉजर तर अजिबात नाही आहे. ही आत्मा जो मी विचार करतो तेच बोलते आणि मी विचार नाही केला त्याचं उत्तर तिला देता येत नाही. ही आत्मा फक्त डोक्यामधले विचार वाचून लोकांना खुश करते आणि लोकांना फसवते. तो नंतर बोलतो की ही आत्मा डॉरीच्या आतमध्ये त्या Ouija बोर्ड गेममुळे आली आहे. आणि नंतर तो त्या पॉलिश भाषेमध्ये लिहिलेलंच त्यांना सांगतो. तो बोलतो की या कागदामध्ये एका वेड्या डॉक्टरबद्दल गोष्ट आहे ज्याचं नाव असतं मार्कस, जो आधी याच घरामध्ये राहायचा आणि लोकांना इकडे आणून त्यांच्यावरती वेगवेगळे प्रयोग करायचा आणि त्यांना मारून इकडेच पुरायचा. दुसरीकडे लिनचा बॉयफ्रेंड तिकडे येतो, तर डॉरिस त्याला खाली बेसमेंटमध्ये घेऊन जाते, जिकडे लोकांना त्या डॉक्टरने मारून पुरलं होतं आणि तिकडेच स्मशानभूमी बनवली होती. यामुळेच गेमचा दुसरा नियमसुद्धाही नेहमी तुटायचा.
आणि नंतर डॉरिस त्या बॉयफ्रेंडला तिकडे एका खड्ड्यामध्ये हात टाकायला लावते. ती सांगते आतमध्ये खूप खजाना आहे. तो तो हात टाकतात त्याला तिकडे एक कवटी भेटते आणि ती कवटी भेटतात डॉरिस इकडे येड्यासारखी करायला लागते. आपण तिच्या डोळ्यामध्ये एक राक्षसला बघतो. ती त्या बॉयफ्रेंडच्या कानामध्ये काहीतरी सांगते आणि त्यामुळे तो बॉयफ्रेंड पण त्या आत्म्याच्या ताब्यात येतो. आणि नंतर फादर, ॲलिस आणि लीना खाली येतात आणि ते बघतात तर बॉयफ्रेंडवरती लटकून मरून गेला आहे. यामुळे लीनाला खूप शॉक पडतो. पण फादर आणि ॲलिस तिला शांत करतात आणि सांगतात की आपल्याला आधी तुझ्या बहिणीला नीट करायचं आहे. नंतर ते तिघे त्या Ouija बोर्डला जाळून टाकतात आणि त्यांना तिकडे खूप सारे मेलेले लोकांची हड्डी भेटतात. दुसरीकडे डॉरिसचा जोरात ओरडण्याचा आवाज येतो, तर फादर लगेच तिला वाचवायला जातो. पण डॉरिस एका विचित्र शक्तीने फादरवरच अटॅक करते आणि त्यालासुद्धा आपल्या ताब्यात घेते. फादर नंतर लीना आणि ॲलिसला मारायला जातो, पण तो अचानक नीट होतो. नंतर डॉरिस वरतून उलट्या प्रकाराने चालून येते आणि फादरवर जोरात अटॅक करते. ती एवढ्या जोरात अटॅक करते की फादर जमिनीवर पडतो आणि त्याची मान मोडते आणि तो मरून जातो. वरती आपण बघतो जो Ouija बोर्ड जाळून टाकला तो नीट होतो आणि एक आत्मा ॲलिसवरती अटॅक करते आणि डॉरिससुद्धा लीनावरती अटॅक करते आणि तिला ताब्यामध्ये घ्यायचा प्रयत्न करते.
पण तेवढ्यात ॲलिस बोलते की तू त्यांना ताब्यात घेऊ नको, माझ्या मुलांना सोडून टाक, तुला कोण पाहिजे असेल तर मला पकड. तर ती आत्मा उत्तर देते की मला सगळे ताब्यामध्ये पाहिजे. आणि आपण यामध्ये हे सुद्धा बघतो की बिचारी डॉरिससुद्धा या सगळ्यांमध्ये आत्म्याच्या पूर्ण ताब्यामध्ये आली आहे आणि जिवंत नसल्याची सुद्धा ते आपल्याला समजते.
नंतर मार्कसची आत्मा ॲलिसला खालती त्याच बेसमेंटमध्ये घेऊन जातो जिकडे तो लोकांना प्रयोग करायचा. दुसरीकडे लीना तिच्या स्वप्नामध्ये तिच्या बेडरूममध्ये असते आणि तिकडे ती बघते की ती त्या टाईममध्ये गेली ज्या टाईममध्ये तिच्या वडिलांनी तिची बाहुली शिवली होती आणि ती तिकडे तिच्या वडिलांनासुद्धा बघते. नंतर ती जागी होते, खालती जाते तिच्या आईला वाचवायला आणि ती तिकडे बघते की तिच्या आईला चेनने बांधून ठेवलं होतं आणि मार्कससुद्धा डॅरिसचा वापर करून तिला मारण्याचा प्रयत्नच करत होता. तेवढ्यात लीना मागून जाऊन डॅरिसला जोरात मारते, त्यामुळे डॅरिस खाली पडून बेशुद्ध होते. नंतर लीना डॉरिसचं तोंड शिवायला लागते. तेवढ्यात खूप सारे आत्मा लीनाला कानामध्ये काहीतरी सांगतात आणि दुसरीकडे आपण बघतो डॉरिससुद्धा अचानक मरून पडते. नंतर सगळं नीट होतं, ॲलिससुद्धा जागी होते, पण अचानक लीना त्या आत्माच्या ताब्यात येते आणि ॲलिसच्या पोटामध्ये चाकू घुसून तिला मारून टाकते. नंतर लीना तिकडे खूप रडते आणि तिला तिकडे डॉरिस, ॲलिस आणि तिचे वडील दिसतात आणि ते सांगतात की तू टेन्शन घेऊ नको, तुम्ही आम्हाला मारलं नाही, ती तू नव्हती. नंतर आपण 2 महिन्याने बघतो की लीना एका मेंटल हॉस्पिटलमध्ये आहे आणि तिकडे ती सगळं विसरून गेली असं नाटक डॉक्टरसमोर करते आणि नंतर बाथरूममध्ये जाऊन आपल्या रक्ताने Ouija बोर्ड बनवते आणि एक काच हातात घेऊन तो गेम परत खेळायला लागते. नंतर डॉक्टर लीनाला एका काचेच्या दरवाजामधून चेक करायला येतो आणि आपण बघतो की पाठीमागे डॉरिसची आत्मा भिंतीवरती लटकलेली आहे आणि अचानक इकडेच मूव्ही संपते. पण या मूव्हीचा दुसरा भागसुद्धा आहे जो मी लवकरच आणेल, पण त्यासाठी या व्हिडिओला 500 लाईक आणि 1000 व्ह्यूज तरी आले पाहिजे. म्हणून प्लीज या व्हिडिओला खूप सारं तुमचं प्रेम द्या आणि या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि आपल्या सगळ्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. धन्यवाद.